रात्री आणि रविवारी सकाळी पहाटेची वेळ. या पहाटेच्या वेळात ही पावसाळ्याची वळगण पकडलेली आहे. आणि ह्या चिंबोऱ्यांच्या बरोबरच हे बघा शिलापिया मासा, एक एक मासा एक एक किलोचा आहे. अतिशय सुंदर आणि चवीला रुचकर असा मासा लागतो. हा वाम मासा हे सुद्धा आम्हाला सापडलेले आहेत. आणि हे छोटे मासे, त्याच्यामध्ये शिंटी, कुरूळ, खडे अशा प्रकारचे अनेक मासे आहेत. आणि हे मासे खायला अतिशय रुचकर लागतात. रविवारचा आमचा बेत मच्छी खाण्याचा होता आणि तो आमचा पूर्ण झालेला आहे. अतिशय सुंदर आणि सकाळी सापडलेले हे फेकायचा जाळा म्हणजे पागामध्ये सापडलेले मासे. हे पहा किती, कमीत कमी 5 ते 6 किलो ही मच्छी असावी. कारण हे मासे हे एक एक किलोचे मासे आहेत. एक एक किलो, एक एक किलोच्या वरचे मासे आहेत सगळे. हे छोटे मासे आहेत जरा. आणि या वांब आहेत, वाम मासा. ह्याच्यामध्ये शिंटी मासा आहे. हे बघा, हा शिंटी मासा आहे. ह्याच्यामध्ये खडे आहेत. ह्याच्यात खवलीसुद्धा सापडलेली आहे छोटी साईजची. हे बघा, छोट्या साईजची खवली, शिंटी, अशा अनेक प्रकारचे मासे इथे आहेत. आणि हे मासे पकडण्यासाठी माझ्या समेत माझा मुलगा हा सुद्धा होता. आणि ही चिंबोरे, ह्या चिंबोऱ्या सापडलेल्या आहेत. म्हणजे आईची सुद्धा मेजवानी आज होणार आहे, कारण आई मासे खात नाही.